नमस्कार मित्रांनो, मी किरण होले, Janvikas Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे शेतामध्ये, कारण की मागील गेल्या 20 दिवसांपासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण पाहत असाल की गेल्या 20 दिवसापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीकरता कुठलीही वेळ मिळाली नाही आणि सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांचे कपाशी, तूर हे मुख्य जे पिकं आहे, या मुख्य पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहेत. आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सध्या आपण पाहत असाल की मी एका शेतामध्ये उभा आहो, कपाशीच्या शेतामध्ये उभा आहो आणि या कपाशीच्या शेतामध्ये या संबंधित शेतकऱ्यांनी 4 एकरामध्ये सध्या परिस्थितीला 50,000 रुपये खर्च करून या कपाशीची लागवड केलेली आहे. या शेतकऱ्यांनी कपाशी वाढावी यासाठी खत फवारणी, तणनाशक फवारणी केलेली आहे, परंतु सध्या या शेतकऱ्याची परिस्थिती, यासह अन्यही शेतकऱ्याची हीच परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या या शेतामध्ये मी उभा आहो. या शेतामध्ये अतोनात या कपाशीचे नुकसान झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवणार की बा कशाप्रमाणे कपाशी या ठिकाणी जळत आहे. सतत पाऊस सुरू झाल्यामुळे या ठिकाणी कपाशीसुद्धा जळत आहे. मी तुम्हाला या ठिकाणी ही कपाशी दाखवणार आहे. तर आपण पाहत असाल की मी हे जे तुम्हाला कपाशी दाखवत आहे, ही कपाशी पावसामुळे सतत 20 दिवसापासून पाऊस सुरू असल्यामुळे हे कपाशी पूर्णतः जळून खाक होत आहे. कारण की ऊन नसल्यामुळे कपाशीला वाढण्यासाठी कुठलाही या ठिकाणी पर्याय मिळाला नाही. त्यामुळे सतत शेतामध्ये पाऊस थांबल्याने ही कपाशी पूर्णतः जळून खाक होत आहे. या संपूर्ण शेतामध्ये अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्या संपूर्ण शेतामध्ये अशा प्रमाणात आपल्याला कपाशीचे नुकसान झालेले दिसून येत आहे. या शेजारी शेतात आपण पाहत असाल की या ठिकाणी कपाशी तर कमी पण तणच जास्त वाढलेलं आहे. या तण वाढल्यामागं कारण असे आहे की सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना निंदणी फवारणी करण्याकरता वेळ नसल्यामुळे हे तण या ठिकाणी वाढत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचं आता पूर्णतः हे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. शासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी. येणाऱ्या निवडणुकीच्या काळात पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आश्वासन देतात, परंतु शेतकऱ्यांचा वाली कोण हे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त आश्वासन देऊनच या नेते मंडळी आता निवडणुकीत मतदान घेणार आहेत, परंतु याआधी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे, त्यानंतरच मतदानाकडे त्यांनी लक्ष द्यावे, असे आवाहन आता शेतकरी बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे.